नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. नाचणी ही उन्हाळ्यामध्ये शरीराला थंड ठेवते हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहेच, पण नाचणीमुळे पोटाची चरबी लवकर कमी होते कसं ते सांगते. नाचणीमध्ये आयर्न, कॅल्शियम आणि फायबर्स हे तीनही न्यूट्रिएंट्स भरपूर प्रमाणामध्ये असतात आणि म्हणूनच यामुळे डायजेशन चांगलं राहतं, पोट साफ व्हायला मदत होते आणि कॉन्स्टिपेशनचा त्रास पूर्णपणे बंद झाल्यामुळे किंवा पोट व्यवस्थित साफ झाल्यामुळे पोटाची चरबी लवकर बर्न व्हायला मदत होते. आता या सगळ्यामध्ये तुम्ही नाचणीची ताकातली आंबील घेऊ शकता, नाचणीची भाकरी घेऊ शकता. तुमच्याकडे नाचणीचं काय काय बनवलं जातं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आठवड्यातून दोन ते तीन वेळा तरी नाचणी घेणं हे योग्यच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पोटाची चरबी कमी करण्याच्या व्यतिरिक्त हे यामध्ये कॅल्शियम भरपूर असतं, त्यामुळे स्त्रियांना, लहान मुलांना सगळ्यांसाठी आवश्यक आहे आणि इम्युनिटी वाढवायला सुद्धा मदत करतं. उन्हाळ्यामध्ये एक बेस्ट weight loss फूड म्हणून ओळखलं जातं.